अलिबाग गुन्हे अन्वेषण शाखेने रोहा शहरातील धनगराळी येथे मोठी कारवाई केली आहे. रोहा शहरात अवैध घातक शस्त्रे साठ्यासहित विविध प्राण्यांचे 22 शिंगांच्या जोड्या तसेच सदर हत्यारे बनवण्यासाठी लागणारे साहित्य जप्त करीत तन्मय सतीश भोगटे, वयवर्ष 24, राहणार धनगरआळी, तालुका रोहा यास अटक केली असल्याची माहिती रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी अलिबाग येथील पत्रकार परिषदेत दिली आहे.
पुणे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री बाळासाहेब खाडे आणि त्यांच्या टीमनी रोहा या ठिकाणी छापा मारला आणि तन्मय सतीश बोकटे, वय वर्ष 24, याला ताब्यात घेतलं. त्या ठिकाणी अनेक अशा गोष्टी मिळून आल्या. त्यामध्ये 12 बोरच्या चार बंदुका मिळून आल्या, एक देशी बनावटीची रिव्हॉल्वर, पाच चाकू, दोन धारदार तलवारी, सहा कोयते, 90 जिवंत काडतुसे, पाच रिकामी काडतुसे, बंदुके आणि काडतुसे हे बनवण्याचं बरंचसं सामान मिळालं. त्याचबरोबर हरिण आणि तत्सम जातीची जी प्राणी आहेत त्यांचे बरेचसे जी शिंग आहेत ही त्या ठिकाणी मिळून आली. अशा पद्धतीचा हा मुद्देमाल मिळाल्यानंतर वन्यजीव कायद्यानुसार या आरोपीच्या विरोधामध्ये रोहा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद केलेला आहे.
8 जानेवारी रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे यांना गोपनीय खबर प्राप्त झाली होती की रोहा धनगराळी या ठिकाणी एक इस्माकडे अग्निशस्त्रे असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यावरून त्यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक धनाजी साठे आणि कर्मचारी यांचे पथक तयार केले. सदर पथकासह मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार धनगराळी रोहा या ठिकाणी जाऊन पथकाने पाहणी केली असता त्यावेळी सदर ठिकाणी 20,000 रुपये किमतीचे लाकडी बट असलेली लोखंडी बॅरलची 12 बोर बंदूक अशा तीन बंदुकी आढळून आल्या. ठासणीची बंदूक, लाकडी मूठ असलेले रिव्हॉल्वर, डबल बार बॅरल बंदूक, ठासणीची लोखंडी बॅरल बंदूक, 10 ठासणीची लोखंडी चाप, बंदुकीच्या काळ्या रंगाचे रबरी बट, 25 बारेबार बंदुकीचे जिवंत काडतुसे, VII लिहिलेले चार जिवंत राऊंड, सात बारोबार बंदुकीचे काडतुसाचे खाली केस, सहा तांब्याचे डमी राऊंड, स्टेनलेस स्टीलचा बॅरल पाईप, ठासण्याची लोखंडी रॅमरॉड, पितळी मूठ असलेल्या तीन लोखंडी तलवारी, लाकडी मूठ असलेल्या पाच लोखंडी काती, प्लास्टिक मूठ असलेला लोखंडी चॉपर, लोखंडी पाच चाकू, दोन चिसल, 24 पॅकेट दारुगोळा प्रत्येकी 1 किलो, शिशाचे छोटा बॉल, भेकर, जंगली जनावरांचे शिंग, सांबर जनावरांचे शिंग, काळवीट जनावरांचे शिंग, चौशिंगा जनावराचे शिंग, एक पोपटी पाना, एक बेंच वाईस, दोन लाकडी ठोकलेले बट आकाराचे लाकडी बट बारोबर बंदूक, लोखंडी ठोकळा, लाकडी मूठ असलेला ठोकळा, एकूण 1,66,650 रुपयांचा बेकायदेशीर शस्त्रसाठा आढळून आल्याचे रोहा पोलिसांनी सांगितले.
यामध्ये दुर्मिळ जंगली जनावरांचे शिंग किमतीत वर्णन करण्यात आलेले नाही. बेकायदेशीर शस्त्रसाठा आढळल्याप्रकरणी आरोपी तन्मय भोगटे याच्यावर शस्त्र अधिनियम 1959 तसेच वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संबंधित आरोपीला अटक करण्यात आली असून स्वतःच्या फायद्यासाठी शस्त्रसाठा करण्यात आल्याचे गुन्ह्यातील हेतू असल्याचे सांगण्यात आले आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी तन्मय सतीश भोगटे याचे शिक्षण 12वी झाले असून तो मास कम्युनिकेशन कोर्स करीत होता. त्याचे वडील याचे निधन झाले असून आईसोबत तो राहत आहे. त्याची आई शिवणकाम करीत आहे. तरी सदरची कामगिरी रायगड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे यांच्या आधिपत्याखाली पोलीस उपनिरीक्षक धनाजी साठे, पोलीस हवालदार जितेंद्र चव्हाण, पोलीस हवालदार रुपेश निगडे, पोलीस नाईक विशाल आवळे, पोलीस शिपाई अक्षय सावंत, पोलीस शिपाई मोरेश्वर ओमले यांनी केली आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी अमोल कुमार जैनसह ब्युरो रिपोर्ट, अलिबाग.